नमस्कार मंडळी, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंबाडीची भाजी कशी करायची आणि ती पण अगदी वेगळ्या पद्धतीने. तर खूप जणांना अंबाडीची भाजी आवडते, पण ती कशी करायची हे नेमकं माहिती नसते. तर ही अगदी वेगळ्या पद्धतीने केलेली अंबाडीची भाजीचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. भाजी आधी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि छान अशी तोडून घेतलेली आहे. त्याच्या पानं पानं आपल्याला तोडून घ्यायची आहे आणि स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची आहे. अशा प्रकारे अंबाळीची भाजी ही दिसते आणि खूप जणांच्या शेतात पण अवेलेबल असते आणि मार्केटमध्ये पण असते. ज्यांना आवडते त्यांनी नक्कीच करा. तर त्या भाजीसाठी लागणारं साहित्य आहे ज्वारी. तर ज्वारी आता आपल्याला भिजत घालायची आहे. तर ज्वारी मी ही दुपारीच भिजत घालून ठेवलेली होती, कारण ती भिजायला हवी व्यवस्थित. 2 ते 3 तास छान भिजते. तर दुपारीच मी भिजत घातलेली होती. आता छान भाजी आता स्वच्छ धुवून घेऊयात आपण पाण्याने, कारण भाजीला जे काही माती किंवा काही धूळ वगैरे अशी लागलेली असते, त्यामुळे 2-3 पाण्याने जर आपण स्वच्छ धुवून घेतली भाजी तर त्यावरील जे काही कचरं किंवा माती जे काही लागलेलं असेल ते सर्व निघून जातं आणि भाजी आपली छान स्वच्छ होते. त्यामुळे मी सर्वात आधी भाजी तोडून घेतल्यानंतर आधी स्वच्छ धुवून घेत आहे. अशा प्रकारे छान ताटामध्ये घेऊन भाजी तुम्हाला धुवून घ्यायची आहे किंवा एखाद्या परडीमध्ये घेऊनसुद्धा तुम्ही धुवू शकता भाजी. आता भाजी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला कुकरमध्ये ही भाजी करायची आहे. तर कुकरमध्ये आधी आपण भाजी टाकून घेऊयात, कारण कुकरमध्येच भाजी छान शिजते, तर त्यामुळे आपल्याला कुकरमध्ये ही भाजी करायची आहे. तर कुकरमध्ये मी भाजी टाकून दिलेली आहे आणि साधारणतः 3 ते 3.5 ग्लास पाणी मी म्हणजे जवळपास एक पूर्ण गडवा पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तेवढं पाणी लागतंच भाजीला. तर 3 ते 3.5 ग्लास मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण कुकर लावून घेऊयात आणि भाजी पूर्ण गाळ होईपर्यंत आपल्याला शिजू द्यायची आहे, कारण गाळ शिजल्यानंतरच ही भाजी छान मिक्स होते आणि त्यामुळे आता भाजी मी लावून दिलेली आहे गॅसवरती. तर आता भाजीला लागणारं साहित्य आहे मिरच्या, हिरव्या ज्या तिखट असतात त्या मिरच्या मी घेतलेल्या आहे. साधारणतः 20 ते 25 मिरच्या ह्या असतील आणि त्या पण अगदी तिखट आहेत. तिखट मिरच्यांचीच भाजी चांगली लागते ही. आणि लसूण घेतलेला आहे, शेंगदाणे पण घेतलेले आहे आणि भाजीसाठी लागणार आहे आणखी आपल्याला जिरं आणि सोप.
आणि ज्वारी पण आपली भिजलेली आहे. मी दुपारीच भिजत टाकलेली होती ज्वारी, तर ज्वारी आता आपली भिजलेली आहे. एक वाटी ज्वारी ही असेल. तर आता आपल्याला ज्वारीचं पाणी काढून छान स्वच्छ धुवून घेतले मी. आणि आता मिक्सरमध्ये आपल्याला छान बारीक करून घ्यायची आहे. छान म्हणजे जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाडी पण नाही, अशी मीडियम थोडी जाडसर अशी आपल्याला रवाळ अशी वाटून घ्यायची आहे ज्वारी, किंवा आपण याला ज्वारीच्या कण्यासुद्धा म्हणतो. आता मिक्सरमध्ये एकदा मी वाटून घेते. वाटून घेतल्यानंतर आपली ज्वारी ही अशा प्रकारे दिसेल, बघू शकता तुम्ही. थोडी जाडसरच मी वाटून घेतलेली आहे. तर एका भांड्यामध्ये आता आपण जे वाटलेलं आहे ते काढून घेतलेले आहे ज्वारी. ज्वारी आता आपली वाटून झालेली आहे. अशा प्रकारे आपली ज्वारी दिसत आहे वाटल्यानंतर. आता आपल्याला जे साहित्य मी घेतलेलं होतं ते पूर्ण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. लसूण मी टाकलेला आहे, थोडंसं अद्रक घेतलेलं आहे त्यामध्ये, जास्त नको. आणि नंतर मिरच्या टाकलेल्या आहे तिखट, आणि सोप आणि जिरं पण त्यामध्येच टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता पूर्ण हे एकत्र मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. पाणी टाकून दिलं आहे मी त्यामध्ये, त्यामध्ये पाणी टाकूनच आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आपलं मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि आता आपली भाजी पण शिजलेली आहे ऑलमोस्ट. तर भाजी जर आपली ही भाजी कोवळी होती तर मी यामधलं पाणी काढत नाही आहे, कारण की ती मग आंबटपणा निघून जातो. पण भाजी जर जास्त राठ म्हणजे हे असेल तर त्यामधलं पाणी काढून घ्यायचं, नाहीतर भाजी जास्त आंबट लागते चवीला. तर थोडं पाणी काढून घ्यायचं, पण मी काढलेलं नाही आहे कारण की भाजी खूप कोवळी आहे, त्यामुळे मी यामधलं पाणी काढलेलं नाही आहे. आता रई मी घेतलेली आहे आणि आपल्याला छान स्मॅश करून घ्यायचं आहे भाजीला. रईच्या सहाय्याने आपल्याला छान स्मॅश करून घ्यायचं आहे भाजीला. भाजी आपल्याला गाळ होईपर्यंत शिजू द्यायची आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही, कारण भाजी गाळ झाल्यानंतरच छान लागते. तर आता आपण मिक्स पूर्ण केल्यानंतर त्यामध्ये जी आपण ज्वारी वाटलेली होती त्याची आधी आपण एक लेयर टाकून घेऊयात भाजीच्या वरती. मी अशाच प्रकारे तुम्हाला टाकून घ्यायची आहे.
खूप पारंपरिक आणि खूप वेगळी पद्धत आहे ही भाजी करायची. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते चवीला. आता नंतर आपण जी पेस्ट केलेली होती ती पेस्ट पण आता यावरती टाकून घेऊया. म्हणजे आधी आपण ज्वारीची लेअर टाकून घेतलेली आहे, जी ज्वारी आपण बारीक केलेली होती, आणि नंतर त्यावरती जे आपण मिरच्या लसूण वगैरे बारीक केलेलं होतं त्याची लेअर टाकून घेतलेली आहे. अशा प्रकारे त्यामध्ये पाणी घालून मी टाकून दिलेलं आहे आणि नंतर शेंगदाणे पण मी अख्खे शेंगदाणे त्यामध्ये टाकून दिलेले आहे. आता परत एकदा आपल्याला कुकर लावून द्यायचा आहे आणि आता आपण गॅसवरती एकदा परत कुकर ठेवून देऊयात. आता साधारणतः 5 ते 10 मिनटं आपल्याला कुकर पुन्हा त्याच्यावरती ठेवलेला आहे आणि आता आपल्याला आपली भाजी शिजलेली आहे. तर मी आता गॅस बंद केलेला आहे. शिजल्यानंतर भाजी अशा प्रकारे दिसेल. नंतर आपल्याला कुकर काढल्यानंतर आपल्याला त्यामध्ये हळद टाकून द्यायची आहे. हळद मी थोडी जास्त टाकलेली आहे आणि हळद टाकल्यानंतर आपल्याला मीठ पण टाकून घ्यायचं आहे. मी सुरुवातीलाच मीठ टाकलेलं नाही आहे, भाजी शिजल्यानंतरच मी मीठ टाकलेलं आहे. आता हे पूर्ण सामान टाकलेलं आहे आपण, हळद पण टाकलेलं आहे, मीठ पण टाकलेलं आहे आणि परत एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे मिक्सचर आणि पूर्ण स्मॅश करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण स्मॅश करून घ्यायचं आहे भाजीला, कारण ही भाजी पूर्ण मिक्स झालेली छान लागते चवीला. आणि स्मॅश झाल्यानंतर परत थोडा वेळासाठी ठेवून द्यायचं आहे गॅसवरती, की जेणेकरून आपण जे हळद वगैरे मीठ वगैरे टाकलेलं आहे ते पूर्ण मिक्स होऊन जाईल यामध्ये. एक पण गाठ त्यामध्ये राहायला नको, कारण आपण जे ज्वारी बारीक करून टाकलेली होती, पुष्कळदा असं होतं आपण जर छान मिक्स केलं नाही तर त्याच्या गाठी होऊन येतात भाजीमध्ये, तर त्या व्हायला नको. तर त्यामुळे आपल्याला हे असं पूर्ण स्मॅश करून घ्यायचं आहे. तर त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे स्मॅश करून घेतलेली आहे मी भाजी, तुम्ही बघू शकता. तर आजचा सिंपल मेनू आहे अंबाडीची भाजी, त्यासोबत पोळी.
आणि अंबाडीच्या भाजीवर थोडं तेल घ्यायचं. पोळीसोबत किंवा भाकरसोबत तुम्ही भाजी खाऊ शकता, खूप छान लागते चवीला. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.